C S M T वरून जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, तर ऐरोलीतनं आहे अभिषेक मुठाळ. सगळ्यात आधी जाऊया जुईकडे. जुई, आपण बघतोय खरं तर आज मध्य रेल्वेनं हा जो ब्लॉक घेतलेला आहे त्याचा फटका अनेक प्रवाशांना बसलेला आहे. तुम्ही सध्या कुठे आहात आणि तिथे नेमकी काय परिस्थिती आहे?
सौरभ, अगदीच तू बरोबर म्हणालास, प्रवाशांना फटका बसलेला आहे. मी सध्या उभी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर आणि इथे आपण पाहू शकतो की दुपारी अगदी ठीक बारा वाजलेले आहेत, मात्र शुकशुकाट ह्या रेल्वे स्थानकावर पाहायला मिळत आहे. जलद गतीच्या ज्या गाड्या असतात, जे प्लॅटफॉर्म्स आहेत, प्लॅटफॉर्म नंबर पाच, सहा आणि सात, तिथे एकही गाडी लागलेली नाही आहे. एरवी जर आपण पाहिलं तर मग इथे गाड्यांची ये जा सुरू असते, मात्र आता इथे एकही गाडी आपल्याला पाहायला मिळत नाहीये, कारण का त्रेसष्ट तासांचा मेगा ब्लॉक सुरू झालेला आहे. जरी हा मेगा ब्लॉक सुरुवातीला ठाण्याला झाला असला तरी त्याचा फटका डाऊनच्या गाड्यांना देखील लागला आहे. उद्या म्हणजेच खरं तर आज मध्यरात्री साडेबारा वाजल्यापासून सी एस एम टी स्थानकापासूनचा जो मुख्य मेगा ब्लॉक आहे तो सुरू होणार आहे. म्हणजेच सी एस टी स्थानक ते भायखळा आणि सी एस टी स्थानक ते वडाळा रोड एकही गाडी सुटणार नाहीये. याच प्लॅटफॉर्मवरती दैनंदिन गजबज सुरू असते, लोकांची ये जा सुरू असते, मात्र आज इथे शुकशुकाट हातावरती मोज आपण मोजू शकतो इतकी लोक आपल्याला इथे उपस्थित झाली पाहायला मिळत आहेत. याच्याच व्यतिरिक्त रेल्वे प्रशासनाला मदत म्हणून बेस्ट प्रशासनाने देखील जादाच्या ज्या गाड्या आहेत त्या सोडल्या आहेत, त्यामुळे प्रवाशांना बेस्टचं देखील सहकार्य, बेस्टचा आधार आहे. प्रत्येक मिनिटाला बेस्टच्या गाड्या ह्या सोडल्या जात आहेत एसीच्या डबल डेकर, त्यामुळे प्रवाशांचे हाल कुठे ना कुठेतरी प्र कमी प्रमाणामध्ये होताना पाहायला मिळत आहेत. मात्र जरी आज काही प्रमाणामध्ये धीम्या गतीच्या गाड्या सोडल्या जात आहेत तरी उद्या पूर्णपणे ह्या स्थानकावरून गाड्या ठप्प केल्या जाणार आहेत. केवळ दादरपासून गाड्या सुटणार आहेत, त्यामुळे प्रवाशांनी उद्या देखील आपलं नियोजन योग्य पद्धतीने करण्याचं रेल्वेकडून विनंती करण्यात आली आहे. त्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर मग आज सकाळपासूनच रेल्वेकडून देखील कंट्रोल रूमच्या माध्यमातून पूर्ण स्थानकाचं मॉनिटरिंग केलं जात आहे, या पूर्ण मध्य रेल्वेचं मॉनिटरिंग केलं जात आहे, जेणेकरून प्रवाशांची गैरसोय होऊ नये आणि कुठल्याही प्रकारची तक्रार प्रवाशांकडून येऊ नये यासाठी. सौरभ.
निश्चितच जुई, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच राहू. तशाच आमच्यासोबत जोडलेले राहा. आपण जाऊया अभिषेककडे, ऐरोलीतनं आपल्यासोबत ते जोडले गेले आहेत. अभिषेक, आपण बघतोय की मध्य रेल्वेचा ब्लॉक असल्यानं त्याचा मोठा परिणाम हा रस्ते वाहतुकीवर सुद्धा होणार आहे. ऐरोलीत सध्या नेमकी काय स्थिती आहे?
सौरभ, जो ऐरोली मुलुंड हा मार्ग आहे तिथं सकाळी साडेसात वाजता एक ट्रेलर जो आहे तो पलटला होता आणि आता सध्याला बघायचं तर वाहतूक पोलिसांकडनं तो ट्रेलर जो आहे तो पुन्हा एकदा उभा करण्यात आलेला आहे. मात्र काहीशी ट्रॅफिक ची समस्या जी आहे ती मुलुंड ते मुंबईकडे जाणारा जो परिसर आहे तिथं आपल्याला जाणवताना पाहायला मिळालेली होती. मी सध्याला त्याच परिसरात आहे. आपण इथं सध्याला बघू शकतो आहे मोठ्या प्रमाणात आपल्याला जी वाहतूक आहे ती सध्याला धीम्या गतीनं होताना पाहायला मिळत आहे. आपण जर का बघितलं तर ही बाजू मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्याची आहे आणि आपण बघू शकतो आहे की वाहनांचे मोठ्या प्रमाणात रांगा पाहायला मिळत आहेत. एकूण मोठ्या प्रमाणात वाहनं जी आहेत ती आपल्याला आत्ता पाहायला मिळत होती. मात्र सध्या जर का पाहायचं तर वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न जो आहे तो वाहतूक पोलिसांकडनं झाल्यानंतर काहीशी वाहतूक जी आहे ती सध्याला आपल्याला बऱ्यापैकी होताना पाहायला मिळत आहे. दुसरीकडे जर का बघायचं तर मुलुंडचा जो परिसर आहे तिथं देखील अशीच काहीशी परिस्थिती आपल्याला दिसत आहे. तिथं देखील जर mumbai कडनं जी ठाण्याकडे जाणारी वाहतूक आहे तिथं देखील वाहतूक कोंडी जी आहे त्याचा सामना प्रवाशांना करावा लागत होता. ही बाजू जर का बघायची तर संपूर्ण हा भाग पाहायचा सध्याला इथनं ट्रॅफिक जी आहे ती आपल्याला बऱ्यापैकी सध्याला दिसत आहे. मात्र जे मुलुंडचा आणि ऐरोलीचा भाग आहे तिथे मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना जो आहे तो प्रवाशांना करावा लागतोय. यात प्रामुख्यानं जो ट्रेलर पलटला होता त्यानंतर ही सगळी घटना जी आहे ती आपल्याला घडताना पाहायला मिळाली आणि वाहतूक कोंडी जी आहे ती आपल्याला दिसत होती. मात्र सध्या जर का बघायचं तर वाहतूक ही संथ गतीने होत आहे. एकीकडे मेगा ब्लॉक आहे आणि या मेगा मेगा ब्लॉकचा परिणाम जो आहे तो आपल्याला प्रवाशांवर होताना पाहायला मिळालेला होता आणि त्यामुळे अनेक जण हे सकाळी रस्ते महामार्गानं जाण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळालेली होती. मात्र रस्त्या वाहतुकी संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला ट्रॅफिक पाहायला मिळाली. मात्र सध्याला जर का पाहायचं तर परिस्थिती कुठेतरी आटोक्यात येताना आपल्याला दिसते आहे.
निश्चितच अभिषेक आणि जुई दोघांकडूनही आपण दिवसभर अपडेट्स घेत राहणारच आहोत.
सौरभ.
तुर्तास धन्यवाद.